साल 1945, दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटच्या टप्प्यात सोव्हिएत रेड आर्मीने हिटलरची जर्मनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली. रेड आर्मीने 21 एप्रिल 1945ला जर्मनीला घेराव घातला. खरं तर जोसेफ स्टॅलिनला अमेरिकेच्या आधी अख्खं जर्मनी काबीज करायचं होतं. त्यासाठी त्याने आपल्या दोन कमांडरांमध्ये मार्शल झुकोव आणि मार्शल कोन्हेव यांच्यामध्ये शर्यत लावली, म्हणजे शक्य तितका लवकर बर्लिन ताब्यात घेता येईल. झुकोवच्या सैन्याने पूर्वेकडून आणि कोन्हेवच्या सैन्याने दक्षिणेकडून आक्रमण केलं. जर्मनीच्या सैनिकांचा रेड आर्मीच्या सैनिकांसमोर टिकाव लागत नव्हता. 21 एप्रिलला सुरू झालेली ही लढाई साधारण 2 मे पर्यंत चालली. याच दरम्यान हिटलरसोबत हजारो नाझी सैनिकांनी आत्महत्या केली. जर्मनी युद्ध हरत होते, पण हाच काळ जर्मन स्त्रियांसाठी अत्यंत भीषण ठरला. या काही दिवसात रेड आर्मीने कोणत्या स्त्रीचं वय पाहिलं नाही, मग ती 8 महिन्यांची असेल, 8 वर्षांची असेल किंवा 80 वर्षांची असेल. दिसेल त्या स्त्रीवर रेप केला. स्त्रियांचं जगणं मुश्किल करून टाकलं. याच काळात काही स्त्रियांनी तर लपून छपून डायरी लिहिल्या. तेव्हा जर्मनीतल्या स्त्रियांनी भोगलेलं भीषण सत्य समोर आलं. ते वाचून अक्षरशः थरकाप उडेल.